नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सर्व विद्यार्थ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता दहावीचा जो रिझल्ट होता तो आता लवकरच लागण्याची या ठिकाणी शक्यता ही दाखवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दहावीच्या निकालाची तारीखसुद्धा या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तर ती तारीख कोणती आहे आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता दहावीच्या रिझल्टची तारीख आता ठरलेली आहे. तर या दिवशी दहावीचा निकाल हा लागणार आहे. तर या ठिकाणी डेटसुद्धा हे फिक्स करण्यात आलेली आहे आणि टाईमसुद्धा. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी हा तुमचा दहावीचा निकाल लागणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जी सुद्धा नवनवीन अपडेट येईल ती तुम्हाला लवकरात लवकर ही बघायला मिळेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीचा निकाल आता या ठिकाणी लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, बारावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांचे लक्ष दहावीच्या निकालाकडे हे लागलेले असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी जो तुमचा दहावीचा निकाल होता तो सुद्धा आता लवकरच या ठिकाणी लागणार आहे. तर यंदाच्या वर्षी 16 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा या ठिकाणी दिलेली आहे. तर या परीक्षेसाठी राज्यातील 23,492 माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांची या ठिकाणी नोंद ही करण्यात आलेली होती. तर आता या ठिकाणी Maharashtra SSC result 2025, तर दहावीचा निकाल कधी लागणार आहे आणि निकाल कसा पाहायचा, तर बोर्डाने याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली. तर ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. तर Maharashtra SSC result date, तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आता या ठिकाणी इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल लवकरच जाहीर करण्याची शक्यता या ठिकाणी त्यांनी आता दिलेली आहे. तर बारावीचा निकाल 5 मे 2025 रोजी या ठिकाणी लागलेला आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष दहावीच्या निकालाकडे लागलेले असते. दरवर्षाला मित्रांनो, बारावीच्या निकालानंतर दहावीचा निकाल हा लागत असतो. तर बारावीचा निकाल लवकरच लागल्यामुळे आता या ठिकाणी पदवी प्रवेश प्रक्रियासुद्धा या ठिकाणी आता लवकरच सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे दहावीचा निकालसुद्धा आता लवकर लागण्याची शक्यता आहे आणि दहावीचा निकाल लागल्यानंतरच अकरावीचा प्रवेश प्रक्रियासुद्धा आता या ठिकाणी लवकर सुरू होण्याची शक्यता या ठिकाणी दिलेली आहे. तर बोर्डाने अद्याप अधिकृत तारीख जाहीर केलेली नसेल तर बारावीचा निकालानंतर 10 दिवसात दहावीचा रिझल्ट हा लागत असतो. तर 5 मेला या ठिकाणी बारावीचा निकाल लागलेला, तर 10 दिवसानंतरच दरवर्षाप्रमाणे 10 दिवसानंतर दहावीचा रिझल्ट हा लागत असतो असे बोर्डाने यापूर्वी सांगितले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांची आता या ठिकाणी उत्सुकतासुद्धा या ठिकाणी वाढलेली आहे. तर दहावीचा निकाल 14 किंवा 15 मे रोजी लागण्याची या ठिकाणी शक्यता दिलेली आहे. तर बारावीचा रिझल्ट जो होता तो 5 मे रोजी हा लागलेला होता. तर आता या ठिकाणी 14 किंवा 15 मे रोजी दहावीचा निकाल या ठिकाणी लागणार आहे. 12 मे रोजी गुरुपौर्णिमेची सुट्टी आहे. निकालाच्या एका दिवशी तयारी करावी लागत असते. त्यामुळेच 12 मे रोजी सुट्टी असल्याने 13 मे रोजी निकाल लागण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे 14 किंवा 15 मे रोजी या ठिकाणी निकाल लागण्याची या ठिकाणी शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, माहितीनुसार दहावी निकाल 15 मेच्या आत लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जो तुमचा दहावीचा निकाल आहे तो 15 मेच्या आतच या ठिकाणी लागणार आहे. 13 किंवा 14 मे रोजी या ठिकाणी तुमचा दहावीचा निकाल हा लागणार आहे. तर निकालाच्या दिवशी दुपारी 1 वाजल्यापासून विद्यार्थी त्यांचे गुण पाहू शकता. 13 किंवा 14 मेला हा तुमचा दहावीचा निकाल लागणार, तर त्या दिवशी तुमचा रिझल्ट हा दुपारी 1 वाजेनंतरपासून तुम्ही तुमच्या ऑनलाईन हे चेक करू शकतात. त्यामुळे बोर्डाची तयारी पाहता 13, 14 किंवा 15 मे या 3 दिवसांपैकी एक दिवशी निकाल या ठिकाणी लागण्याची दाट शक्यताही दिलेली आहे. त्या दिवशी तुमचा निकाल हा 1 वाजता तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, निकाल लागल्यानंतर तुमचा तो निकाल तुम्ही कसा चेक करू शकता, तर दहावी बोर्डाचे निकाल कसा पाहावा? तर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र राज्य SSCचे जे वेबसाईट आहेत ते तुम्ही आता या ठिकाणी mahsscboard.in किंवा maharesult.nic.in या वेबसाईटवरून तुम्ही तुमचा निकाल हा बघू शकता. तर हे सगळे वेबसाईट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मिळून जाईल, तर तिथून तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटवर जाऊ शकता. आणि ज्यावेळेस तुमचा हा निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवर ही अपडेट बघायला मिळेल. त्यासाठी तुम्ही चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हासुद्धा तुमचा हा दहावीचा निकाल लागेल तर तो व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर हा मिळेल. धन्यवाद.